नमस्कार मित्र हो, मी Sairaj Keer स्वागत करतो तुमचं माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्र, कोकणामध्ये भरपूर असा पाऊस पडतोय आणि मित्र कोकणात भात शेतीला सुद्धा सुरुवात झाली आहे. तर मित्र, आजचा व्हिडिओ आहे आपला भात लावणीचा. तर मित्र, तुम्हाला हॅपी इको विलेज प्रोजेक्ट माहिती असेलच. तर त्यांच्या मी ऑलरेडी मित्र दोन प्रोजेक्टचे व्हिडिओ बनवलेत, एक काळ्या हळदीचा आणि एक गव्य गणेश, म्हणजे गाईच्या शेणापासून जे गणपती बाप्पा बनवतात, तर त्याचा सुद्धा मी एक व्हिडिओ बनवला आहे आणि काळ्या हळदीचा सुद्धा. तर असे दोन व्हिडिओ, तर असे त्यांचे मी दोन प्रोजेक्ट कव्हर केलेत आणि त्यांचे व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती आहेत त्या दोन प्रोजेक्टचे. तर मित्रो, आज आपण जातो पुन्हा एकदा हॅपी इको विलेजमध्ये. हॅपी इको विलेजमध्ये मित्रो भात शेतीसुद्धा केली जाते आणि त्या ताईंनी आपल्याला बोलवलं आहे खास व्हिडिओ करण्यासाठी. तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये भाताची लावणी कशी केली जाते ते बघायला मिळणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया.
आज आपण इथे हॅपी इको विलेजमध्ये भाताची लावणी करणार आहोत आणि काही मळ्या इथे आपल्याला दिसत आहेत लावून झालेल्या. आम्ही सकाळपासून करतोय आणि आता आपल्याला परत पुढच्या मळ्यांची लावणी करायची आहे. त्याच्या अगोदर आपण काही चिखलणी करत असतो. चिखलणी म्हणजे चिखल मिक्स करणं आणि ते झाल्यावरती जी रोपं आपण ऑलरेडी काढून ठेवली भाताची ती आपल्याला चिखलामध्ये पेरत जायची असतात. सो चला तर आपण आज भाताची लावणी करूया.
काय गो माझी सांगू काय कोकणची माती, पर्यटन गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव.
आपण इथे बघतोय रोटावेटर चिखलणी करतोय. चिखलणी म्हणजे सगळा चिखल मिक्स करतोय.
हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. शहाळ्याचा गोड माझ्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा जरासा दारीत यात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बाई गो माझे सांगू काय कोकणची माती, वऱ्यातला गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बाई गो माझे सांगू काय कोकणची घरातल्या गोडव्याचे माणसाचे नाते, गावाकड जीव माझा धाव, माझं
आता इथे चिखल करून झालेला आहे. आता आपल्याला हे लेवल करतायत. आता हे लेवल करून झालं की ह्याच्यावरती आपल्याला पूर्णपणे लावणी करायला सुरुवात करायची.
येस.
हे बघा, दादा लेवल करतोय संपूर्ण चिखलाची. असं हे एकदम टीम वर्क असतं, सगळे जण लागतात नुसता भात खाण्यासाठी. आपण वाटीभर जरी भात खातो ना तरी तो एवढ्या मेहनतीनंतर बनवतो. त्यामुळे आपण वेस्ट नाही केलं पाहिजे अजिबात.
काय गो माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याचे माणसाचे नाते, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. शहाळ्याचा गोड माझ्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा जरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसांचे गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो, अशा माझ्या कोकणात साखरेची नाते, लोणागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बायको माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकडं जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बाई गो माझी सांगू काय कोकणची माती, वऱ्यातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकडं जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. शहाळ्याचा गोड माझ्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा जरासा दारिद्र्यात वाहतो, प्रेमाच्या या माणसाचे गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकण गाव, माझं कोकणचं गाव. बायको माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव.
काका, आपण आता किती मळ्या करणार टोटल?
30 मळ्या टोटल आहेत.
टोटल 30 करायचे आहेत ना? आता ह्याच्यातून आपल्याला आता जेवढे लावल्यात आपण आणि ह्या ज्या 30 मळ्या आहेत, ह्या ज्या 30 मळ्या आपण केल्या, आता ह्याच्यातून आपल्याला किती भात मिळेल साधारणतः?
आता आता तुम्हाला खंडी समजेल ना, 20 मणाची खंडी असते, 16 मणाचा पाक.
हा, 20 मणांची एक खंडी.
हां हां, म्हणजे एक खंडी असते, म्हणजे 2 2.5 खंडी 3 खंडी भात या 30 मळ्यांचं होतं आपल्या
हा, अडीच तीन खंडी भात होणार आहे.
भात.
मग आता 2.5-3 खंडी म्हणजे किती मण?
हां,
म्हणजे एक मण, 16 पायलीचं एक मण.
16 पाहिले तर मन एक
आणि किती मणाची एक खंडी?
20 मणाची खंडी
20 मणाची आपल्याला एक खंडी मिळणार आहे. आणि अशा 2.5-3 खंड्या आपल्याला भात मिळणार आहे.
भात आरामशीर मिळणार आहे.
पण मग आता 16 पायलीचा एक मण आहे, मग एक पायली किती किलोची असते?
मन आहे. एक पहिले 3 किलो भात होत नाही, तर 2.5 किलो भात होतं.
हा, एक पायली म्हणजे 2.5 किलो भात.
2.5 किलो भात.
असे 16 पायली ज्या आहेत त्या 16 पायली म्हणजे एक मण, आणि 20 मणापासून एक खंडी होतो.
हां,
आणि एका अशा पद्धतीच्या आपल्या साधारणतः 2.5 ते 3 खंडी भात ह्या 30 मळ्यांमध्ये होणार आहे.
भात होणार,
म्हणजे माझ्या मते काकांचं आणि माझं कुटुंब हे वर्षभर भात खाऊन सुद्धा आम्हाला उरेल.
वर्षभर उरणार आहे.
आणि त्याबरोबर जो पेंडा असेल तो गुरांसाठी होणार आहे. भात जेव्हा आपण पॉलिश करू तेव्हा तो पॉलिश केलेला पॉलिश पण जे असतं ते पॉलिश पण आपल्याला गुरांसाठी होणार आहे. सो ह्याच्यामध्ये आमचे कुत्रे, आम्ही स्वतः, आमची गुरं आणि काकांचं सगळं कुटुंब, आम्ही सगळेजण ह्या 30 मळ्यांमध्ये वर्षभर खाऊ एवढं भात आरामशीर बनणार आहे.
ह्यात आपला आपला.
तर मित्रो, आत्ताच घरी आलो आणि खूप मस्त मजा आली आणि मध्ये मध्ये ना मस्तपैकी पाऊस पण पडत होता, तर त्यामुळे अजून खूप मजा आली. तर मित्रो, आजचा हा दिवसभरातला ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवरती कोणी नवीन आलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल ऑन करा, जेणेकरून तुम्हाला येणार नवीन व्हिडिओ नोटिफिकेशन लगेचच्या लगेच मिळेल. तर ते व्हिडिओ पुढच्या अशा एका सुंदर व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.